आम्हाला झोपायची सोय नाही ना, म्हणजे कुठेही झोपत होतो आम्ही ताडपत्रे टाकून. आम्हाला दैन करायची नव्हती. फक्त एवढं आहे, समजा वेगळी याचिका जर दाखल केली असती तर आम्हाला अजून पन्नास साठ वर्ष लागली असती. हा म्हणजे ह्या कुणबी नोंदी जी आहे ना, तर हा मुद्दा हा वेगळा आहे आणि याच्याबद्दल जे निर्णय घेतील ते मनोज जरांगे पाटील घेतील. कोर्टाचा निर्णय काय घ्यायचा ते आमच्या अभ्यासक मंडळी घेतील. म्हणजे त्याचा ना आमचा असा विरोध कोणाचा काही नाही आहे. ते नाही का नाक दाब नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही म्हणतात ना, तसा प्रकार आहे. तर अर्ध्या रस्त्यातून गाड्या आमच्या वापस आलेल्या की बा पुढं कशाला जायचं. अहो ते वापस आल्यानंतर गावाने मिरवणुका काढल्या त्यांच्या की बा तुम्ही आमच्या ल लढ्यात गेले, फक्त लढ म्हणा. गावाने काय केलं, तू जा आम्ही आहे तुझ्या पाठीमागे. आणि तर आमची एकच अपेक्षा, आम्हाला आरक्षण सैनिक म्हणून म्हणल्या जावं.
किंवा ह्या भाषा करूच नाही, कारण आम्ही ओबीसीत आलेलोच नाहीये असं विनोद पाटील म्हणाले सकाळी आज.
नाही नाही, विनोद पाटील जे आहेत ना, विनोद भाईचा आम्ही आदर करतो. का का की त्यांनीही कोर्टाच्या माध्यमातून ही चळवळ निर्णायक टप्प्यावर आणलेली आहे. म्हणजे विनोद पाटील जे आहेत तर ते कोर्टामार्फत त्यांचं एक काम चालू आहे. मी तुम्हाला पहिल्याही वेळा सांगितलं आणि आताही सांगितलं, बरेच लोक आमचे अभ्यासक जे आहे तर ते वेगवेगळ्या पद्धतीनं कोर्टातून कोणी बाजू मा मांडणी करत आहे तर कोर्टातून ते करतायत, त्याच्यामुळं ते आमचेच नेते आहेत, मराठा नेते. त्यांनी ते भुजबळ साहेबांना बोलले असतील त्याच्याबद्दल नाही, मनोजदादा जरांगे यांच्याविषयी ते न नाही बोललेले. आणि एक सांगतो की हा जो सहा महिन्यामध्ये म्हणजे कोर्टात जर गेलो असतो आम्ही आता समजा वेगळी याचिका जर दाखल केली असती तर आम्हाला अजून पन्नास साठ वर्ष लागले असते. तर त्यामुळं मनोजदादाचं जो आहे की आमच्या हक्काचं जे होतं दाबून ठेवण्यात आलेलं होतं सरकारी प्र याच्यातून एक, तर त्या त्या जुन्या नोंदी हा मुद्दा कोणाच्याच लक्षात नव्हता.
ओबीसीचा तो तो आणलेला.
हा हा म्हणजे ह्या कुणबी नोंदी जी आहे ना, तर हा मुद्दा हा वेगळा आहे, हा मनोज जरांगे पाटलाचाच आहे. आणि याच्याबद्दल जे निर्णय घेतील ते मनोज जरांगे पाटील घेतील. कोर्टाचा निर्णय काय घ्यायचा ते आमच्या अभ्यासक मंडळी घेतील. म्हणजे त्या त्याचा ना आमचा असा विरोध कोणाचा काही नाही आहे, फक्त रस्ता एकाच ठिकाणी चालला, असा जाऊन पुन्हा असा एकाच ठिकाणी चाललेला आहे, मुद्दा चुकीचा नाही. नाही नाही नाही, आता हे आमच्या हक्काचं, आता नोंदी सापडल्या म्हणजे ते आम्ही कुठं होतो, ओबीसीतच आहे ना. म्हणजे आमचे जे समाज बांधव हे ओबीसीतच आहे, म्हणून ओबीसीत का मागतोय की ओबीसीतच आमचा समाज आहे ना अगोदर. आणि आता ज्या नोंदी सापडायल्या आमच्या त्या ओबीसी ओबीसीतच चाललो ना आम्ही, म्हणजे आमची नोंद सापडली तर आम्ही ओबीसीत चाललो, म्हणून जे आमचं हक्काचं आहे त्या ओबीसीमध्ये तर त्याच्यातच आम्ही मागणी करतोय, त्याच्या व्यतिरिक्त वेगळी नाही करत आहे. पण हे काय झालं, ओबीसी नेते जे आहेत काही काही ना, तर हे तुमच्या आमच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. त्यांना वाटतं जाती जातीत भांडणं लावले तर आपलं काम बनतं, पण आता तसं झालेलं नाही आहे. म्हणजे मराठा समाज, ओबीसी समाज, दलित समाज, मुस्लिम समाज, अठरा पगड जातीचे, म्हणजे आता त्याच्या सगळे सगळ्या जातीचे नाव घ्यायचे म्हणलं तर बराच वेळ लागतो. तर सर्व अठरा पगड जातीचा बारा बलुतेदारांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. तुम्ही बघा ना, सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया नाही. हे फक्त जे जे चेहरे ओळखीचे झालेले आहेत ओबीसी नेते म्हणून त्या तेच असं भाष्य करतात, त्याच्यामुळं वे वेगळं काही असं नाही. इथे पूर्ण झाल्या असतात ज्या मागण्या इथं मंजूर होण्यासारख्या होत्या त्या मुंबईला यायचं काय कारण, असा बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे, बरोबर.
तर इथं झाल्या नाही म्हणून तर मुंबईला गेलो ना. अरे आम्हाला हौस आहे का? अहो काय साहेब तुम्हाला सांगतो, रस्त्याने दैन इतकी झाली पण आम्ही दैन कोणाला दाखवली नाही. आम्हाला झोपायची सोय नाही ना, म्हणजे कुठेही झोपत होतो आम्ही ताडपत्र्या टाकून. आम्हाला दैन करायची नव्हती. फक्त एवढं आहे की इथं त्यांनी मान्य केलं नाही, तिथं केलं. म्हणजे ते नाही का नाक दाब नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही म्हणतात ना, तसा प्रकार आहे. तिथं गेल्यानंतर त्यांना कळाले ते अगोदर तर आमच्या मा आवाका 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 त्यांना वाटलं मराठी या प्रमाणात येणार नाही.
ते पब्लिकचा आवाका बघून त्यांना असं वाटलं का की
तरी तुम्हाला सांगतो, वाशी मार्केट म्हणजे इकडं वाशीलाच थांबलेलो होतो आम्ही, त्याच्यामुळे तुम्ही वाशीचीच पब्लिक बघितली. मौलाना आपला सॉरी आझाद मैदान जे आहे तर फुल झालं होतं, अख्खी मुंबई फुल झाली होती. आणि त्या दिवशी रात्रीतून लोक येणार होते आणि रात्रीतून रस्त्याने गाड्या होत्या. आणि कालही मनोजदादांनी जेव्हा सांगितलं तर अर्ध्या रस्त्यातून गाड्या आमच्या वापस आलेल्या की बा पुढं कशाला जायचं. तर आम्ही कोट कोट्यावधी संख्येने मुंबईला दाखल झालो होतो. तर ते आकडेवारीचा विशेष सोडून द्या. आणि तुम्हाला अजूनही आजमावायची असेल पण आता आजमावायची गरज नाही, आम्हाला आधी सूचना झालेली आहे आणि आता अध्यादेश बी लवकरच पारित होईल. पण दरवर्षी दिवाळी साजरी करतो सर, त्याच पद्धतीचा जल्लोष प्रत्येक गावात, खेड्यात, तालुक्यात, वाड्या वस्त्यांमध्ये होता. इतका जल्लोष केला सर, ढोल ताशे याचा गजर करत सर्व समाज बांधवांनी दिवाळी साजरी केली. गोडधोड जेवण केलं, रांगोळ्या काढल्या, दिवे लावले. तुम्ही बघू शकताय, सोशल मीडियावर बघू शकताय, प्रत्येकाने झेंडे लावले घरावर. म्हणजे गुढीपाडवा आणि दिवाळीसारखा आनंद साजरा केलेला सर्व समाज बांधवांनी. आणि जे जे या लढ्यामध्ये मुंबईला गेले होते सर्व समाज बांधव, अहो ते वापस आल्यानंतर गावाने मिरवणुका काढल्या त्यांच्या की बा तुम्ही आमच्या लढ लढ्यात गेले. अहो प्रत्येक घराघरांनी, म्हणजे आमच्या महिला घरी होत्या, प्रत्येक माता भगिनींनी त्यांचं औक्षण केलं हो सर. माझ्या काटे यायले माझ्या अंगावर, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद होता. आम्हाला इतके फोन यायले की साला आम्ही फक्त मुंबईला गेलो आणि आमचं इथं गावात, कारण फक्त लढ म्हणा, गावाने काय केलं, तू जा आम्ही आहे तुझ्या पाठीमागं. आणि अजूनही सरकारने हे बघितलं नाही की जर तिथं समजा आरक्षण भेटलं नसतं तर आम्ही तर वर्षभर पुरेल इतकं दाना पाणी घेऊन गेलो होतो. आमची खायची वांदे नव्हते. आम्ही इथून निघा आंतरवाली निघाल्यापासून जे राशन घेऊन गेलो होतो सर, ते उघडूनही पाहायचं काम पडलं नाही, सिलेंडरही लावायचं काम पडलं नाही. प्रत्येक गावागावात साठ ते सत्तर टक्के आमचा मराठा समाज आहे. प्रत्येक समाज बांधवांनी आणि इतर धर्मियांनी सर्वांनी आमची राहण्याची जेवण्याची व्यवस्था केलेली होती. आमचं राशन पाणी क आणि त्यांचं असंही म्हणणं होतं, तुमचं राशन तर तुम्ही उघडूच नका, आम्ही तुम्हाला वर्षभर का वाईन खाऊ घालतो. म्हणजे घरी येता येता आमचे जे मित्रपरिवार होते, तुम्ही लोकेशन घेत होते की तुम्ही आता सध्या कुठे, रस्त्याने जागोजागी आमचे ते म्हणजे आम्ही वापस येताना आमचं इतकं सत्कार केला. आणि मिसेस तुम्हाला सांगतो, रात्री मला तीन वाजले तर तीन वाजेपर्यंत माझी वाट बघत होती. आणि माझे पती त्या लढ्यामध्ये हे होते. आतापर्यंत तुम्ही बघितलं मराठवाड्या मराठवाड्यासाठी जे लढले स स्वातंत्र्य सैनिक, त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जातं. तर आमची एकच अपेक्षा, आम्हाला आरक्षण सैनिक म्हणून मानलं जावं. आणि तिने उपाधी मला रात्री दिली की तुमचं जेव्हाही इतिहासात नाव लिहिलं जाईल तेव्हा तुम्हाला आरक्षण सैनिक मानलं जाईल आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. आमची येणारी म्हणजे नातू पंतू, आमची येणारी पिढी एवढं म्हणून की आमचं ते जो इतिहास घडला होता मराठा आरक्षणाचा, त्या इति लढ्यामध्ये माझा आजा पंजा हे माझ्या पोराची तर छाती भरून आली सर. माझं पोरगं म्हणलं, पप्पा म्हणजे तुम्ही फार मोठं काम केलं म्हणले. मला त्याचे शाळेतले मित्र त्याला म्हणायला लागले की पप्पा मला लोक ते हे म्हणतात की तुझे पप्पा किती याच्यात ॲक्टिव्ह आहे. नाही त्यांनी म्हणजे काय होतं, तुम्ही जेव्हा तुमचे आता सर्व लोकप्रिय चॅनल, तुम्ही जेव्हा त्यांच्या बाईट घेता तर तुम्ही त्यांचे अल्बम मागवा किंवा मोबाईलवर आता फोटो असतातच, त्यांनी फक्त दाखवायचं की ह्या लढ्यात मी आझाद मैदानला होतो किंवा ए पी एम सी मार्केटला वाशीला होतो किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौक जो आहे वाशीमधला जिथं सभा झाल्या ह्या दोन दिवसाच्या, त्यांनी ते फोटो दाखवा की आम्ही तिथं होतो आणि मग तिथं निर्णय चुकला बा आणि मग विरोध करून दाखवा. अहो ते इथं नव्हतेच, ते घरात बसून आहे ना ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून की असं झालं तसं झालं, हे फक्त याच्यात श शंका घेण्याचंच काम करतात.